स्टाईल आहे ना, नवीन ब्रेसलेट मार्केटमध्ये. सात वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. चांग सिद्धार्थ पाळी. शहर तर बोलता येणार नाही भाई. राजवाडा कधीपासून झाला या? गुड मॉर्निंग पब्लिक, कशी माझी आवडती पब्लिक. काय रे, एवढा खोकला?
टाक तुला.
नाद कुळा. रात्रभर जुगारी आहे ना, सगळं जुगारी काम आहे.
बाबू, अरे बाबा.
जागणार सगळं जागण्याचं काम चालू आहे आता. आता कप झालं, खोकला झालाय, सगळं झालाय. भाई, राजवाडा कधीपासून झाला या? कधी झाला या? बरेच दिवस झाला आलो नव्हतो इकडे. भाई, शेठ माणसाचा कार्यक्रम चालू आहे इकडे, बंगल्याचा वगैरे. नाद खुळा आहे विषय आयडे डायरेक्ट. कसं आहे तर बंगला बघितलास सिधा भाऊचा, तर आपण त्याला दवाखान्यात घेऊन जाऊ. कशेळे गाव, गाव म्हणणार का शहर बोलणार या कशेळे गावाला का शहराला? क्राऊड एरियाचा थोडाफार आहे, शहर तर बोलता येणार नाही, पण थोडंफार पब्लिक वगैरे आहे. मला असं वाटतं गणपतीमुळे पब्लिक असेल, सांगता तर येत नाही. या साईडला जाम पब्लिक. दर्शन शेठ पाटील
पाटील.
कुठे रे?
हा.
दवाखाना कुठे? कुठे? साई श्रद्धा हॉस्पिटल. सिद्धाबाईचं काम कसं ब्रँड असतो, डायरेक्ट हॉस्पिटल मध्ये येतात ना का याला. साई श्रद्धा हॉस्पिटल कशेळे. सिद्धावर डायरेक्ट एंट्री फुल.
पाणी.
सिद्धार्थ पाळी. थोडीफार पब्लिक आहे हॉस्पिटलमध्ये. रक्त चेक करा नाही, बस तेवढं.
आणि आम्हाला
अंगात रक्त कमी. मोठा बिल दिलाय चांगला, मोठा बिल दिलाय चांगला.
तुम्हाला वास जरा पुढे दिला.
खुराक. हे फ्रोझन फूड कधी झाला तिथं?
हो.
शेठ जास्त बिझी आहेत का? बिझी आहेत, टाइम लागेल आपल्या गाडीला. हा मग काय हेलिकॉप्टर
विषय नाही बाबा, हेलिकॉप्टर आले असेल.
हा
गेले रे आवाज बाप बघितलं नाही.
भाव आहे काय? भावाला सलाईन लावायला भावा ते बोल ना. सात आठ हे बघ बसलाय भाव तिकडं कोपऱ्याला डायरेक्ट जाऊन. शेती गाडी झाल्यानंतर आपली सर्व्हिसिंगला गाडी घेणार आहे, टेन्शन घेऊ नका. गोडा तर बिलकुल रेडी सर्व्हिसिंगसाठी. आणि हा गोड्याला काय आलंय, काय आलाय आतमध्ये? तू बरा आहे, तू तिकडेच बस, येऊ नको इकडे. हर्षा, तू या लाईन मध्येच किती वर्ष झाली तुला? कमीत कमी सात वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
सात वर्ष झाली.
चांगली लाईन आहे का? कसं आहे म्हणजे एकदम कष्ट कष्ट तर करायलाच लागतात, प्रत्येक गोष्टीत कष्ट तर आहेच, नाही असं नाही ना?
पाच
बरोबर. स्टाईल आहे ना, नवीन ब्रेसलेट मार्केटमध्ये आलाय, चांदीचं आहे, पण तोड नाही देणार त्याला शंभर टक्के.
चालेल.
लास्ट स्टेज वर आला आपल्या सर्व्हिसिंगचा काम. गाडी चालू.
इथं भुका, इथं भुका भुका.
बुका लागले, बुका बुक.
पोट नाही, पोट म्हणजे माझ्या ऍक्च्युली पोट आहे, पोट इथं गुलगुल गुलगुल करतो.
किक वर पाय कसं ठेवू? काय बोलायचं, एक एक नग भेटत रे, नको बाबा.
त्यामुळे त्यामुळे पाऊस चल. हा त्याला म्हण मला तुम्ही नको भेटू बाबा.
कुठं वर वर का?
हा वर.
काय बोलतोय हर्षा, काय आहे? इथं भेटल्या वर भेटू नको बोलतोय.
अरे पण लोकांना पाणी नाही, लोकांना पाणी पाणी पाहिजे लोकांना.
काय बोलायचं याला, पाणी वाजत नाही पण जाऊ दे. का काम आपला भारी केलाय त्यांनी, एकच नंबर.
भाऊ येऊ बाबा, भाऊ येऊ तुझं आहे.
विषय हार्ड आहे. काय गेला? अरे गाडी ऑटोमॅटिक आहे. चल शेट, येऊ का आता?
भाऊ येऊ का? दक्षिण आहे.
मग?
दक्षिण.